बालिश आणि पोरकटपणा कशाला म्हणतात हे ह्या पत्रातून सिद्ध होतं. सर्वात प्रथम जे पत्र व्हायरल झाले ते तालुका अध्यक्षांनी केलं आहे का त्यांच्या कोणी चेल्या चपाट्यांनी केलं आहे, तो पहिले संशोधनाचा भाग आहे. मी जिल्ह्याचा अध्यक्ष, पर्यावरण विभागाचा रत्नागिरी जिल्ह्याचा अध्यक्ष या पदावर काम करतो. हे पत्र जे व्हायरल झाले, गौस खतीब यांच्या सहीचं जे पत्र व्हायरल झाले ते तालुका अध्यक्षाचं आहे. हाच मला पहिल्यांदा असा संशोधनाचा भाग आहे की तालुका अध्यक्ष जर जिल्हाध्यक्षाला जर पद निलंबित करायला लागला तर ह्याच्यासारखी शोकांतिका पक्षात, कुठल्याच पक्षात, म्हणजे काँग्रेस नाही कुठल्याही पक्षामध्ये चुकीची आहे.
तुमच्या तालुका अध्यक्षांची सध्या भूमिका नेमकी काय आहे, काय होती? म्हणजे आता लोकसभा निवडणुका पार पडल्या, त्यात नेमकी काय भूमिका घेतली त्यांनी?
मला एक फक्त सांगा, आमचे तालुका अध्यक्ष हे तालुक्यात असतात काय? पहिली गोष्ट, यांचा व्यवसाय मुंबईमध्ये, यांचे दौरे दुबईमध्ये, म्हणजे वर्षातले मला वाटत नाही 9 ते म्हणजे जवळ वर्षभर, मागच्या 5 वर्षात 4 वर्ष ते बाहेर असतात. खेड तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर टाकून पक्ष काय शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या दावणीवर बांधलेला आहे असं आम्हाला थोडंसं वाटतं. त्यामुळे आमचीच आता पहिले दिशाभूल झाली, नेमकं काम करायचं तरी कसं करायचं, कारण तालुका जो असतो तोच गायब असतो प्रत्येक वेळेला.
तुम्ही तुमच्या एक कमिटीची बैठक झाली होती, त्याच्यामध्ये तुम्ही तालुकाध्यक्षांना निलंबित करण्याच्याबद्दल एक ठराव तुम्ही केला होता, तर तो विषय नेमका काय आहे?
नाही, बरोबरच आहे ना. बघा, तालुका अध्यक्ष जर तालुक्यात नसतील आणि आता ह्या लोकसभेची निवडणूक झाली, या निवडणुकीची पार्श्वभूमी कशा प्रकारे रचायची हेच जर संभ्रमात तालुकाध्यक्ष असतील आणि तालुकाध्यक्षांनी कशा प्रकारे भूमिका आमच्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी राबवायची हेच जर तालुकाध्यक्ष सांगू शकत नसतील आणि ते जर अकार्यक्षम असतील तर त्यांची गरजच काय आहे? त्याच्यामुळे आम्ही ती बैठक बोलवली होती, ते बरोबर आहे. त्याची बातमी आलेली आहे, जी बैठक बोलली त्याचा जो अहवाल प्रसारित आम्ही केला आहे तो बरोबर आहे. आम्ही स्वतःहून तो ठराव पारित केला आहे. आणि हास्यास्पद गोष्ट अशी आहे की तालुका अध्यक्ष स्वतः त्या उपस्थित होते, त्या बैठकीमध्ये उपस्थित, तर त्यांनी देखील त्याच्यावर सही केलेली आहे. त्याच्यामुळे ते जी बातमी आहे ती योग्य आहे आणि तालुका अध्यक्षांना आम्ही म्हणत नाही निलंबित करावे, पण त्यांनी आता तालुक्याचा पदभार सोडून जरा जिल्हा पातळीवर जरी काम जाऊन केलं तरी तालुक्यामध्ये वाव मिळेल आणि जो श्वास जो आमचा कुठेतरी गोठला आहे तो कुठेतरी मोकळ्या मनाने आम्हाला काम करायला तरुणांना संधी मिळेल असं आम्हाला कुठेतरी वाटतं.
खेडच्या काँग्रेसच्या वाढीमध्ये तालुकाध्यक्षांची कुठेतरी अडचण होते असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
100% आम्हाला असं वाटतंय, याच्यामध्ये कुठेही चूक नाही आहे. बघा, तालुका अध्यक्षांची भूमिका दुटप्पी आहे. काल मी आरोप करतोय असं म्हटलं तरी चालेल, माझ्याकडे पुराव्यासकट बोलतोय. तालुक्यामध्ये आपले 13 बूथ, तालुक्यामध्ये सॉरी आपल्या शहरामध्ये 13 बूथ आहेत. या 13 बूथचे जे प्रचाराचे जे पैसे असतात, जे प्रत्येक वेळेला रसद मिळत असते तालुक्यावरती बसणाऱ्या मुलांसाठी, शहरामध्ये बसणाऱ्या प्रत्येक बूथसाठी काही एक ठराविक रक्कम असते जी खर्चासाठी येत असते, त्याचा तपशीलवार तहसील ऑफिसला किंवा तिथल्या ज्या निवडणूक शाखेला जात असतो.
अशा वेळेला 13 बूथ जे असतात त्याच्यापैकी 3च बूथ जर आमचे लागत असतील, जर त्याची रसद संपूर्ण 13 बूथसाठी मिळत असतील आणि ते 13पैकी फक्त 3च बूथ लागणार असतील तरी शोकांतिका आहे. आणि दुसरी गोष्ट, हे महायुतीचे आहेत की आघाडीचे आहेत हेच आम्हाला पहिले शंका उपस्थित करतोय आम्ही. कारण कसं होतंय, आमचे तालुकाध्यक्ष भाजपच्या बूथवर बसतात हो, आणि आम्ही काय करायचं, म्हणजे आमचे बूथ सोडून आघाडीचे बूथ जर लागलेले 3 तर 3, चला 3, पण त्या 3 बूथवर तरी तुम्ही द्या दिसा. हे बीजेपी सोबत, हे सेनेच्या बूथवरती, म्हणजे आम्ही म्हणायचं काय, नेमकं करायचं काय? आणि आम्हाला आमचे काही जे फोटोज ते व्हायरल करतायत, अहो ते काहीतरी ठराविक कारणासाठी गेलेले, तिथं भेट गेले, त्याचं ते तुम्ही भांडवल करताय, राजकीय भांडवल करताय तुम्ही त्यासाठी, आणि त्याचं राजकीय खेळी करण्याचा प्रयत्न आणि असं एक गलिच्छ राजकारण खेळण्याचं काम तालुका अध्यक्षांच्याकडे केलं जाते, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. बघा,
आज आमचे तालुका अध्यक्ष हे 5 वर्षासाठी खेड शहरामध्ये पाहिजे, परंतु 4 महिने 11 आपलं 4 वर्ष 11 महिने हे बाहेर असतात व निवडणुका आल्या की फक्त त्यांना काँग्रेस पक्षाचा तालुक्यामध्ये फक्त दिसतो, ते पण वन मॅन शो. बाकीच्या कार्यकर्त्यांना हे वाऱ्यावर सोडतात व कुठल्याही प्रकारे कार्यकर्त्यांना विश्वासात घेतले जात नाही. कुठलीही कमिटी निवडणुकी या टायमाला असते ती सुद्धा निवडणुकीची कमिटी यांच्याकडे नाही किंवा यांच्याकडे तालुका कमिटी नाही. असे निकृष्ट दर्जाचे तालुका अध्यक्ष पाहिजेत कशाला? याच्यामुळे काँग्रेस पक्ष हा खेड शहरामध्ये, खेड तालुक्यामध्ये मागे पडलेला आहे. तसेच मी जेव्हा नगराध्यक्ष पदाला उमेदवार म्हणून उभं राहिलो होतो तेव्हा हे माझ्याबरोबर प्रचार करत होते, पण स्वतःचा मत सुद्धा मला हे देऊ शकले नाही. असले तालुका अध्यक्षाला आम्ही त्यांच्या खाली ते काम कसं करणार? हे आम्ही वरिष्ठांना सुद्धा सांगून सुद्धा जर लक्ष देत नसतील आणि कार्यकर्त्याची जर गोची होत असतील तर अशा मध्ये आम्ही आपलं घरी बसलेलं बरं.
काय
जे व्हॉट्सअपमध्ये बदनामी करण्यात आलेली आहे, आम्हाला कुठल्याही प्रकारे बडतर्फ केलेली कुठलीही नोटीस वगैरे काही पाठवली नाही, फक्त व्हॉट्सअपवर जे आमची बदनामी करत आहे या कारणास्तव आम्ही त्याच्यावर अब्रू नुकसान भरपाईचा दावा करणार आहोत.
कुणावरती करणार आहात?
गौस खतीब, तालुका अध्यक्ष.